नमस्कार, श्री कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
तर आज आपण बघणार आहोत, बनवणार आहोत खमंग अशी जवसाची चटणी. तर चला पाहूया. इथे 1 वाटी मी जवस घेतलंय, ते स्वच्छ असं निवडून घ्यायचे, कारण त्यामध्ये कचरा असू शकतो, खडे असतात किंवा काड्या असू शकतात. ते आपल्याला स्वच्छ असं निवडून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला हे जवस खमंग असे भाजून घ्यायचे. त्यासाठी इथे एक कढई घ्यायची, त्यामध्ये आपल्याला हे जवस टाकून खमंग असे भाजून घ्यायचे. जवस भाजायला गडबड करायची नाही, मीडियम गॅसवर आपल्याला हे जवस खमंग असे भाजून घ्यायचे. जवस जर खमंग भाजले तर चटणी सुद्धा खमंग अशी तयार होते, खायला सुद्धा खूप छान लागते. तर जवस भाजताना ते उडतात किंवा चटचटतात, त्यामुळे इथे आपल्याला एक ताट ठेवायचे. जोपर्यंत त्याचं चटचटणं कमी होत नाही किंवा ते उडणं कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला यावर ताट झाकून ठेवायचंय. बघा, 1 मिनिटानंतर हे जर चटचटणं कमी होतं किंवा आवाज उडणं कमी होतं जवस, तर ताट काढून आपल्याला खमंग असे जवस भाजून घ्यायचे. तर आता इथे आपल्याला जवसाच्या चटणीला टेस्ट अजून आणण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा आपल्या जवसासोबत मस्त असं भाजून घ्यायचे. तर बघा, इथे जवस आणि जिरे व्यवस्थित भाजले गेलेत. तर आपण इथे चेक करू की जवस भाजले गेलेत की नाही. त्यासाठी इथं काय करायचे, जवस घ्यायचे आणि मस्त असं 2 बोटामध्ये असं त्याला तोडून बघायचंय. सहजासहजी तुटले गेले तर समजायचे जवस असले खमंग असे भाजले गेलेत. जर ते तुटले नाही किंवा सहजासहजी तुटले नाही तर आपल्याला काय करायचे, ते 1 मिनिटासाठी व्यवस्थित अजून भाजून घ्यायचे आणि 2 मिनिटासाठी जवस असं थंड होण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये थंड झालेले जवस जिरे टाकून घ्यायचे. त्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसणामुळं चटणीला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही लाल मिरच्या सुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि ह्याला आपल्याला फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर बघा, मस्त असा खमंग असा चटणीचा वास घरामध्ये असं दरवळलाय. मस्त अशी खमंग अशी जवसाची चटणी तयार झाली. तर मी इथे टेस्ट करते. मस्त अशी खमंग अशी जवसाची चटणी तयार झाली, एक नंबर. तुम्ही जरूर एकदा ट्राय करा आणि ही चटणी एकदा तयार करून तुम्ही मस्त असं 3-4 महिने ह्याला स्टोअर करू शकतात. जेव्हा वाटेल तेव्हा खाऊ शकतात. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.